एक लेवलच्या वर पाऊस येतो त्यावेळेस सगळंच अं, मला असं वाटतं की ज्या ज्या नाल्या असतील किंवा जे जे स्वच्छता अभियान झाले असतात ते कुठेतरी चोक होण्याचा अं, चोक होतात. आणि मला असं वाटतं की एक आजचं, कारण आज रेड अलर्ट असल्यामुळे अं, पुढचे दोन दिवस हा सगळा त्रास राहणार. त्यानंतर मला वाटतं पाणी सरल्यानंतर अं, ही सगळी सिच्युएशन कंट्रोलमध्ये येणार.
नुकसानही मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अनेक घरं पाऊस पाण्याखाली.
नाही, अं, मला वाटतं काही अं, ना- नाल्याकाठी जे घर आहेत, नागनाल्याच्या काठी जे घर आहेत, ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, तिथे दरवर्षी थोडं बहुत पाणी साचतं. पण असं घरं पाण्याच्या खाली जाणं वगैरे नाही. काही थोडं एक दोन फूट पर्यंत पाणी येतं असं दरवर्षीच नागपुरात होतं, ज्यावेळेस अं, पावसाळ्यात दोन तीन दिवस या प्रकारची स्थिती असते.
संजय गायकवाड हे आमदार आहेत शिंदे शिवसेनेचे, त्यांनी निकृष्ट दर्जा मिळून सातत्याने आमदार मधल्या मॅनेजरला खूप खूप चोपलेलं आहे आणि आता याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे, त्याच्यावर कारवाई करा स्वरूपाची मागणी गायकवाडांवर.
बघा, आपल्याला माहितच आहे की थोडंसं आमदार निवासामध्ये अनेक वेळा या प्रकारच्या तक्रारी येत असतात. निकृष्ट दर्जाचा अ, जेवणाबद्दल, नाश्त्याबद्दलच्या तक्रारी नेहमी येत असतात आमदारांच्या माध्यमातून. पण या प्रकारे कोणत्या कुणालाही मारहाण करणे किंवा अ, कायदा आपल्या हातात घेणे हे चुकीचं आहे. अनेक अ, आयुध आमदार साहेबांकडे होते, अनेक अ, विषय त्यांच्याकडे होते. त्यांनी तक्रार केली असती तर मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरच बदलला गेला असता, पण हे करणं चुकीचं आहे.
अ, शिक्षकांचं मोठं आंदोलन सुरू आहे, गिरणी कामगारांचं मोठं आंदोलन सुरू आहे, विरोधक जाऊन त्यांना भेटलेलं आहे, सरकारवर.
ते सरकारचे प्रतिनिधी निश्चितच अ, गिरणी कामगार असतील, शिक्षक असतील, शिक्षक संघटनेचे इतर लोक असतील, सगळ्यांसोबत भेट घेतच आहे आणि सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतात आहे. त्या प्रकारे राज्यात अ, आपल्याला बाकीही समस्या आहेत तर निश्चितच याही लोकांच्या समस्या पूर्ण होतील.
कोणीतरी असं म्हणतात की फायनान्स डिपार्टमेंटनं जाणीवपूर्वक काही लोक आहेत ते बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. शिक्षण विभागाकडे पैसे भरपूर दिले तरी देखील दिले जातात.
मला असं वाटतं अमोल मिटकरी अ, ज्यांचा थोडासा त्यात अभ्यास कमी असणार, पण मला मी ते बघितलं नाही, मी त्याच्यावर काही कमेंट करू इच्छित नाही.
विधान भवनाच्या बाहेर आंदोलन झालेलं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांची वेळ मागून घेतलेला आहे. तुमच्यावर गंभीर आरोप पण.
माझ्यावर कोणतेही गंभीर आरोप त्यांनी केलेले नाही आहे. त्यांचं आणि माझ्या आईचं अनेक दिवसापासून वाद आहे आणि अ, त्या वादाच्या ह्याच्यात त्यांनी फोर नाईन्टी एट ए मध्ये केसेस टाकले आहे. महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार तीनशे एकतीस फोर नाईन्टी एटचे केसेस आहेत. आता मुख्यमंत्री साहेब प्रत्येक केसेसला जाऊन भेटून आणि प्रत्येक बेचाळीस हजार लोकांना भेटून तो विषय काही अ, मध्यस्थी करू शकत नाही आणि कोर्टात सबज्युडिस असल्यामुळे या संदर्भातलं वक्तव्य करणं चुकीचं होणार आणि या प्रकारचं अ, त्यांनीही काही अ, करणं, कारण हा कोर्टात विषय चालू आहे, न्यायालयीन विषय सुरू आहे आणि न्यायालयामध्ये ही प्रक्रिया सुरू असताना न्यायालयावरती भरोसा ठेवला पाहिजे. न्यायालय निश्चितच सगळ्यांवर सगळ्यांचा न्याय करणार.
सामान्यांनी हा असं वाटत नाही.
असे अनेक प्रश्न आहेत जे मी अनेक वेळा प्रयत्न केले यांचे दोघांचे भांडणं मिटवण्याचे, पण त्यावेळेस मी अपयशी राहिलो. पण आता मी परत प्रयत्न करणार, पण मला असं वाटत नाही की हे या प्रकारचे या न्यायालयातले जे विषय आहेत ते न्यायालयातच निपटतात.
पहिले ठाकरे गटातील एका खासदारावर निशिकांत दुबे यांनी आता निशाणा साधलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या खासदारांनी करोडो रुपयाचे फ्लॅट्स मुंबईत घेतलेले आहेत, विरारमध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि हे सगळे नॉन मराठी त्यांनी घेतलेले आहे. मराठी मराठीचा वाद करणाऱ्यांवर आता प्रश्नचिन्ह असं त्यांनी
बघा, आपण नेहमी बघतो की उबाठा ठाक शिवसेना ठाकरे गटाचे जे नेते आहेत, आमदार आहेत, हे सगळे नेहमी मागच्या तीस वर्षापासून यांची सरकार महानगरपालिकेत आहे, हे नेहमी या प्रकारच्याच लोकांना मदत करतात आणि कुठेही कोणत्याही मराठी माणसाला मदत करण्याचं काम यांनी कधीच केलेलं नाही आहे. आणि नेहमी मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस यांची सरकार त्यावेळेस भरपूर पैसे यांच्या सगळ्या नेत्यांनी जमवले आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या फ्लॅट इतर लोकांकडनं ते घेत आहे. पण मुंबईवरनं मुंबईमधनं मराठी माणसाला हातभार करण्याचं काम हे ठाकरे शिवसेनेनेच केलेलं आहे, हा माझा आरोप आहे.
रफी रफी धान खरेदी केंद्र सध्या सुरू आहे, मात्र लिमिट संपल्यामुळं धान खरेदी करता येत नाही, शेतकऱ्यांचा आरोप आहे भंडारा.
कालच या संदर्भ मी मागच्या आठवड्यातच या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की हे लवकरात लवकर सुरू करू. काल या संदर्भातला जी आर सुद्धा निघाला, या संदर्भाचे आदेश सुद्धा डीएमओच्या माध्यमातून सगळ्या धान खरेदी केंद्रांवर दिलेले आहेत.
तर ते चित्रपटात झाले.
मी सुद्धा टीव्हीवरती क्लिप पाहिली. आता मी सभागृहात निघालेलो आहे. माझी लक्षवेधी एक सूचना सकाळच्या मॉर्निंग सेशन मध्ये आहे. मी आमदार माननीय संजय गायकवाड साहेबांशी या बाबतीत चर्चा करतो की नेमकं अशा प्रकारचं काय नेमकं घडलं, कसलं जेवण त्यांना देण्यात आलं.